शाहूवाडी तालुक्यातील शासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी वर्गानं वर कमाईसाठी एजंटाशी हातमिळवणी केली आहे. त्यामुळे नागरिकांना कामासाठी हेलपाटे मारावे लागत आहेत. कामासाठी येणाऱ्या नागरिकांना अधिकाऱ्यांकडून तारीख पे तारीख दिली जाते. तेच काम एजंटाकरवी केल्यास तातडीनं होत आहे. एजंटाशी हात मिळवणी करून वरकमाई करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी जनतेतून होतीये. शाहूवाडी तालुक्याच्या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालयात विविध दाखले आणि अन्य कामांसाठी येणाऱ्या नागरिकांची अडवणूक होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शाहूवाडीतील शासकीय कार्यालयात काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी आपण जनतेच्या कामासाठी आहोत त्याचा त्यांना विसर पडला आहे. एजंटाकरवी जनतेला लुटण्याचा गोरखधंदा अवलंबलाय. शाहूवाडी जमिनीचे खरेदी विक्री व्यवहार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. शाहूवाडी ओकोली रस्त्याला लागून असलेलं दुय्यम निबंधक कार्यालय एजंटाच्या विळख्यात सापडलंय. इथं एजंट सावज शोधत असतात. या कार्यालयाचा कारभार स्टॅम्प व्हेंडर आणि महा ई सेवा चालक चालवत आहेत. शेतकरी जमीन खरेदी किंवा विक्री करण्यासाठी विचारणा करण्यास गेला असता त्यामध्ये त्रुटी आहेत असं सांगून त्यांना परत पाठवलं जातं. मात्र तोच शेतकरी एजंटाकरवी गेल्यास तातडीनं काम पूर्ण होतं. सध्या गुंठेवारी खरेदी बंदी असताना कायद्याची पळवाट शोधून या कार्यालयात गुंठेवारी खरेदी विक्री केली जात असल्याची चर्चा सुरू आहे. राजरोसपणे मुलकीपड देवस्थान महारवतन या जमिनीची खरेदी होत नसताना साटे करार वटमुक्त्यारपत्र करून दिलं जात आहे. गुंठेवारी बंदी असताना शाहूवाडी आणि येळाणे गावातील गुंठेवारी खरेदी विक्री झाली आहे. अशा जमीन खरेदी विक्रीची चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. या कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. शौचालय, मुतारी याची वानवा आहे. कार्यालय एका बाजूला असल्यानं एजंट त्याचा फायदा उचलतात. शेतच कुंपण खातंय, मग शेतकरी काय करणार अशी अवस्था इथं पाहायला मिळते. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन या कार्यालयाची झाडाझडती घेण्याची मागणी होतीये. दुय्यम निबंधक कार्यालयाचे अधिकारी सुनील इंगवले यांच्याशी संपर्क साधला असता जनतेसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करणार आहोत असं त्यांनी सांगितलं.